कुमार कुमार कुमारचं होऊ दे, कुमारचं होऊ दे, असं का? <laughs>
साहेब, आम्ही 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 बीबीसी आहोत, आम्ही लंडनपर्यंत.
विष
साहेब, सरकारने जरांगे पाटलांची एस I टीची चौकशी लावली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
असं आहे की जरांगे पाटील हा एक सीधा साधा एक सामान्य माणूस आहे. जरांगे पाटलांना कुठल्याही प्रकारचे डावपेच किंवा जरांगे पाटलांना काहीतरी साध्य करायचं होतं, ज्यांना काही राजकीय लाभ उठवायचा होता किंवा ज्यांना काही स्वतःच्या मुलाबाळांकरता काही करायचं होतं, असा एकही आरोप त्यांच्यावर करता येत नाही. आणि म्हणून जरांगे पाटील हा एक ध्येयवेडा माणूस आहे. जरांगे पाटलांनी अनेक वर्षापासून जो मराठा समाजावर वेगवेगळ्या प्रकारे अन्याय होत आला, त्या मराठा समाजाला भले माझं आयुष्य खर्ची पडलं तरी चालेल, परंतु मराठा समाजाला मी न्याय मिळवून देईन असा एका ध्येयानं प्रेरित होऊन आणि त्याचबरोबर सातत्यानं सरकारनं अशा पद्धतीचा आभास निर्माण केला की तुमची आम्ही प्रत्येक गोष्ट मंजूर करतो आहोत, अशा प्रकारे दाखवून आज मनोज जरांगे पाटलांना एका बाजूला आपल्या लढ्याला यश आलंय असं वाटत असताना त्यांना फसवण्याचं काम केलं गेलंय आणि त्यातूनच त्यांच्यावर ही एस I T नेमण्याची घोषणा करणं किंवा जर त्यांच्या
करेक्ट कार्यक्रम केला असं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य होतं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी विधानसभा अध्यक्षांनी जरांगेंची एसआयटी चौकशी लावली.
असं आहे की मनोज जरांगे पाटलांना आम्ही त्या ठिकाणी आरक्षण मिळवून देऊ हे सांगण्याचं काम एका तोंडातून केलं गेलं. त्याचबरोबर सरकारमधल्या एका मंत्र्यांना ओबीसीच्या बाजूने उभं करण्यात आलं. ज्या वेळेला एकनाथराव शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराज ओबीसी समाज उभा करायचा आणि वाद निर्माण करायचा, परंतु तो होऊ शकला नाही. दोन्ही समाज आपापल्या जागी सावध राहिले आणि त्यांनी सामाजिक सलोखा त्या ठिकाणी राखला. परंतु आज मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत जे घडतंय ते अतिशय मनाला वेदना देणारं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी फक्त मराठा समाजाचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत असं अन्यायकारक वर्तन सरकारकडनं करावं याच्या या सरकारचा उघडपणे या ठिकाणी मी निषेध करतो.
साहेब, काल
नको, मंत्र्यांची पण चौकशी करा.
असं पण जरांगे म्हणतायत.
माझी विनंती आता या सगळ्या गोष्टीमध्ये सातत्यानं जरांगेंना उचकवून बोलणं भाग पाडणं आणि बोलायला लावणं आणि त्यांनाच त्यांच्या शब्दामध्ये पकडणं हा प्रकार सरकारकडून खूप नियोजनबद्धरित्या होतोय. जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत काय जर चुकीचा एखादा शब्दप्रयोग केला असेल तर त्यांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्यांनी ते शब्द मी मागे घेतो म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं खरं तर सरकारने हा विषय तिथेच संपवायला पाहिजे होता. मला माहित नाही सरकारच्या मनामध्ये काय आहे ते, परंतु आज जे चौकशा लावतायत त्यांच्याच पक्षाच्या व्यासपीठावरून आज ह्या राज्यातल्या आणि देशातल्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांबद्दल कोण कोण काय काय उद्गार काढतोय, एक लोकांच्या आई बहिणीबद्दल, मुलीबाळींबद्दल, मुलाबाळांबद्दल कोण कोण कोणकोणत्या भाषेमध्ये उद्गार काढतोय, त्यांची एसआयटी लावणार आहे का सरकार? त्यांची लावणार नाहीये. वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांबद्दल काय भाष्य होत आहेत त्यांची एसआयटी लावणार नाही. आणि मनोज जरांगे सारखा एक साधा माणूस बघितलं तर आज त्यांची तब्येत ही तोळा मासा झालेली आहे. म्हणजे मला तर भीती वाटते. मी देवाला प्रार्थना करतो आणि मनोज मनोज जरांगेंना पण तुमच्या माध्यमातून विरोध प्रार्थना करतो. मी त्यांना जाऊन लवकरच भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. मी एक छोटा माणूस आहे पण मी भेटणार आहे की मनोज जरांगे पाटील आपल्या कुटुंबाकरता पहिल्यांदा आपली तब्येत सांभाळा, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला तुमची गरज आहे, देशामधल्या मराठा समाजाला तुमची गरज आहे. त्यामुळं तुम्ही पहिली तुमची तब्येत सांभाळा. तुम्ही जर तुमची तब्येत सांभाळली तर असे अनेक लढे उभे करण्याकरता निश्चितपणे या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला सहकार्य करेल.
साहेब, काल अर्थसंकल्प सादर झाला आहे, वरिष्ठ नेते आहात, कसं बघताय?
असं आहे की आजकाल अर्थसंकल्प जे सादर केले जातात ते राज्यातल्या जनतेच्या टॅक्समधून मिळालेल्या पैशातून आपल्याच पक्षाचं पोट भरायचं आणि राज्याच्या जनतेच्या पैशातून जाहिरातबाजी करायची आणि ज्याने राज्यातल्या अर्ध्या जनतेला उपाशी ठेवायचं, ही लोकशाही आहे. राज्यातल्या जनतेनं हा घेतलेला निर्णय आहे की सत्ताधारी पक्षाच्या लोकांना किती लोकांना निवडून द्यावं आणि विरोधी पक्षाच्या लोकांना किती निवडून द्यावं, हा निर्णय जनता घेते. आणि म्हणून अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या टॅक्सात टॅक्समधून आलेला पैसा हा आपल्या सत्तेकरता म्हणून पुरेपूर वापरायचा आणि ज्यांनी मतदान केलं त्या अर्ध्या जनतेला उपाशी ठेवायचं, असाच हा अर्थसंकल्प आहे. यापेक्षा या अर्थसंकल्पाला काय फार मोठं महत्व नाही.
जाणारच आहे. ज्या अर्थी आर्थिक नियोजन चुकतं की पुरवणी मागण्या किती हजार कोटीच्या झाल्या, पुरवणी मागण्या साधारणपणे किती हजार कोटीच्या व्हाव्यात याच्याकरता काही मापदंड ठरलेले आहेत, पण त्या मापदंडाच्या पलीकडे गेल्यानंतर वित्तीय तूट वाढत जाणार, हाच अर्थकारणाचा खऱ्या अर्थानं अर्थ आहे. धन्यवाद. बोलिए, पूछिए.
बरोबर आहे जाधव साहब, जिस प्रकार से जरांगे पाटिल को एस I T चौकसी लगाई गई है, उसके बारे में आपकी पहली प्रतिक्रिया?
मनोज जरांगे जी पाटिल एक सीधा साधा, एक सामान्य कॉमन मैन है. उसे कोई एम्बिशंस नहीं है, उसे कोई बड़ा लीडर बनना नहीं है, उसे कोई पॉलिटिकल लीडर बनना नहीं है. उनका एक ही उद्दिष्ट है, एक ही ध्येय है कि सालों से मराठा समाज पे जो अन्याय होता आ रहा आ रहा है, उस मराठा समाज को वहां एजुकेशन में और सर्विस में उनको रिजर्वेशन मिले, इतना ही मनोज जरांगे जी पाटिल का उद्देश्य है. और वो उद्देश्य सफल करने के लिए उन्होंने अपना जी जान दाव पे लगाया है. ऐसे आदमी के आदमी पर और अगर एस I T लगाई जाती है और अगर उन.